आमचे सर्वांचे लाडके आणि जवळचे गजानन शिंदे यांच्या पत्नी म्हणजे आमच्या वहिनींचं दुर्दैवी निधन झालेलं आहे डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं त्यांच्यावर फार मोठा हा आघात कोसळलेला आहे आणि त्या डॉक्टरवर त्रिसदस्यीय समिती नेमून त्याच्यावर कारवाई व्हावी आणि डॉक्टराचं डॉक्टरत्व रद्द करण्यात यावं त्याचं जे आहे प्रमाणपत्र ते रद्द व्हावं जेणेकरून पुन्हा कोणीही कोणालाही असा त्रास होऊ नये आणि कोणाचे घरी अशी दुःखद घटना घडू नये याच्यासाठी आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना निवेदन देत आहोत आजपर्यंत चार दिवस आधीच छत्रपती शिवाजी महाराज ब्रिगेड प्रणीत संघटनेनं निवेदन दिलेलं आहे कलेक्टर ऑफिसला आणि एस पी ऑफिसला कुठलीही कार्यवाही त्याच्यावर न झाल्यामुळं संतापानं ते संघटनेकडे येऊन आम्ही सर्व एकत्रितपणे आज इथं निवेदन देत आहोत आणि आजच्या आज त्रिसदस्यीय कमिटी नेमून कलेक्टर साहेबांनी ने आम्हाला न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे त्याच्याबद्दल जे ज्यांच्यावर अन्याय झाला ते तुम्हाला सविस्तर माहिती सांगतीलच चव्हाण सा, डॉक्टर म्हणून आहेत पण त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती हे माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आमचे साहेब सांगू शकतात आणि आम्हाला एकच म्हणायचं की बाबा असं कोणावरही होऊ नये तुमच्यावरही होऊ नये आमच्यावरही होऊ नये सगळ्यांनी आणि आम्ही तर धन्यवाद मानतो की तुम्ही आमच्या संघटनेसाठी वेळ देऊन आमच्या संघटनेची जी माहिती आहे ती संघटनेची माहिती आहे आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी झटत आहात त्याने आम्ही इथं कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयापुढे उपोषणाला बसूत आमचं सर्वांचं मिळून उपोषण राहील तिथं सुरुवातीला लाक्षणिक उपोषणाचा इशारा देऊ त्याच्यानंतर कंटिन्यू बसून सिव्हिल सर्जनला घेराव टाकूत वाटेल त्यावेळेला आम्ही पूर्ण गाड्या बंद करून टाकूत म्हणजे आम्ही त्याच्यानंतरची स्ट्रॅटेजी आम्ही नंतर सांगूत काही गोष्टी पहिले सांगितलं की प्रशासन जागं होतं आणि नंतर आम्हाला अडथळे निर्माण होता तुम्हाला माहिती आहे आजकालच्या आंदोलनामध्ये कसं चालू असतं त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्हाला न्याय मिळावा एवढीच मी भावना व्यक्त करतो मी गजानन शिंदे माझी पत्नी सर्दी ताप आला म्हणून डॉक्टर राजेश चव्हाण चिंतामणी हॉस्पिटल भावसाहेब चौक यांच्या हॉस्पिटलमध्ये नेले असता त्यांनी जवळील इंजेक्शन आणि सलायन देऊन ती अतिशय सिरियस झाली तोंडाला फेस आला संगी झाली जाग्यावर नंतर डॉक्टरांनी तिथून आम्हाला दुसरीकडे आलोसिफ्ट करायला लावलं आणि त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि आम्हाला कुठलंही प्रशासन सहकार्य करत नसल्यामुळे आम्हाला आंदोलना आंदोलन करावं लागलं त्यामुळे आम्ही एक दिवशी आज बंद पाळाला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि जिल्हाधिकारी साहेबांनी वेळ काढून आमचं म्हणणं ऐकून गेलं घेतलं आणि आम्हाला आश्वासन दिलं की लवकरात लवकर डॉक्टरांची त्रिसदस्य सद समिती स्थापन करून लवकरात लवकर अहवाल सादर करण्याचं असं आश्वासन आम्हाला दिलं